विरोधी पक्षांनी आता प्रचाराचा जोर धरला आहे. तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी आज सिलचर इथे प्रचारसभा घेणार आहेत. सपाचे नेते अखिलेश यादव आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे दोन्ही नेते आज उत्तर प्रदेशमधल्या गाझियाबाद इथे एक संयुक्त पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत. हे दोन्ही पक्ष इंडी आघाडीमध्ये संयुक्तरित्या निवडणूक लढवत आहेत. गाझियाबाद ही लोकसभेची जागा समाजवादी पक्षानं काँग्रेसला दिली असून इथून पक्षानं डॉली शर्मा यांना उमेदवारी दिली आहे. गाझियाबाद इथे दुसरा टप्पा 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. काँग्रेसच्या नेत्या प्रियांका गांधीही आज मोठ्या प्रमाणावर प्रचारसभांमध्ये सहभागी होणार आहेत. त्या आज सकाळी सहारनपूर इथे एका रोड शोमध्ये सहभागी होतील. बसपाच्या नेत्या मायावती यांची आज राजस्थानमधल्या अलवर इथे प्रचारसभा होणार आहे. बसपानं अलवर इथे हुसेन यांना उमेदवारी दिली असून त्यांच्या विरोधात काँग्रेसनं ललित यादव यांना उभं केलंय. भाजपातर्फे भूपेंद्र यादव निवडणूक लढवत आहेत.